पडला बाळूला तळव्याची आगीन गेली बाबा मस्तकाला.
ए म्हणला गोसाव्या, शिपरच्याला दूध मागितलं आणि भांडर एवढं मोठं कशाला आणलं?
हो. हे बाळा, बाबा जर दोन चिळा दिल्या तर दे माझ्या पात्याला, बाबा घेऊन जातो माझ्या च्या करिता.
ए मेंढक्याच्या बाळा, अरे दुसरं भांड माझ्या खोपीत काय नाही म्हणून ती पात्याला मी आणलं.
हो.
काय तुझ्या मेंढीला दोन चिळा निघाल्या तेवढ्या पीळ त्या पात्याला तुझा तुझा.
हे जसं बाळूला सांगायला, बाळून बाबा जाऊन मेंढीच्या धरली टांगड्याला, वडून आणली पातेल्याच्या शेजाला.
मुंगा बाळू ती पात्याला घेऊन मेंढीकडे निघाला तर लहान तान्या बाळूला सोळा वर्षाच्या वयाला मोकळं पात्याला उचलून मेंढीकडे जायना म्हणून लहान तान्या बाळून काय केलं, मेंढीत जाऊन धरली त्या पायाला.
हा. काय? आणि मात्र वडत बाबा पातेल्या जवळ आणायला आणि बोलत होता देवा विठ्ठलाला.
पातेल्याच्या जवळ जशी मेंढी आणायला आणि लहान ताना बाळू आगा दूध त्या लागला पिळायला, पात्याला लागलं भरायला.
लागला दूध.
आणि चार बघाया घागरीच पात्याला गजया भरलं, अरे पात्याला गजया भरलं विठ्ठलाला चिया करणे. अरे मेंढीला याच्या या कासत दूध भरायला शिरकला. या नानाला तान्या या बाळूला आनंद झाला या जीवाला. आनंदाच्या भरात या भरात आनंदाच्या भरात नानदाना बाळून व बाळून बोलायला लागला. गोसाविया दादा जीव दादाव, गोसाविया बाबाव, गोसाविया दादा जीव दादाव, गोसाविया बाबाव. बाबा रे
अरे बाबा बस कर की आता, साडेबारा पावणे एक वाजता.
बस करा, असं सांगा की मला
का मामा करता?
तुमच्या तुमची इच्छा
इकडे बघायला नाही.
अरे बाबा स्वतः विचार केला मनाला बघ.
कडला तर लावा की, कडेला लावा की,
हा?
गड्याला कुठले लागते.
म्हणजे माझं मध्ये शॉर्टकट करून टाक.
अरे मामा तर बंद करणार नाही.
मध्ये मध्ये ठेवू.
बाबा रे जसा विचार केला म्हणाला आणि जसा.
बाबा पातेल्याच्या जवळ मेंढी न्यायला, मेंढी लागला पिळायला, मेंढीचं दूध लागला पिळायला, पात्याला लागलं भरायला.
हे जर
एका मेंढीच्या दुधाने चार घागरीचं पात्याला भरलं. देवा विठ्ठलाची करणी नाही कुणाला कळायची.
आणि बाबा या मेंढीच्या कासला दूध राहिलं शिडकेला, आनंद आनंद झाला बाळूला. बाळू बोलत होता या बाबा भगव्या वस्त्राच्या देवा विठ्ठलाला.
हे गोसावी दादा, आगा मला हे दूध पिळून ठेवलंय, हे पात्याला एवढं घेऊन जा लवकर, मला मेंढ्या घेऊन जाऊन दे.
हा असं मात्र तो बाळू बोलत असताना बाळूला बाबा देव विठ्ठल काय लागला सांगायला.
गोसावी रूपी देव त्या पातेल्याच्या जवळ आला, भरलेला पात्याला बघितलं आणि बोलत होता नानतान्या बाळूला, एक मेंढक्याच्या कार्ट्या, अरे शिपर तुला दूध मागितलं आणि पात्याला भरून मला कशाला रे दिलं?
काय झालं का? हे बाबा जसा देव विठ्ठलाला बोलायला आनंद आनंद झाला बाळूला. बाळू बोलत होता बाबा त्या भगवे रूपे देवा विठ्ठलाला.
गोसावी रूपी देवाला नानताना बाळू बोलत होता, गोसावी दादा माझ्या एका मेंढीनेच तेवढं दूध दिलं आणि मेंढीच्या कासात दूध शिल्लक राहिलंय, अशा माझ्या मेंढ्या सगळ्या दूध देतील का?
जसं बाबा हे बाळूला बोलायला तसं देवा विठ्ठलानं विचार केला मनाला.
ना त्या वक्ताला नानतान्या बाळूला आशीर्वाद देवा विठ्ठलानं दिला, अरे मेंढक्याच्या बाळा काळजी नको तुझ्या जीवाला, अशाच तुझ्या सगळ्या मेंढ्या दूध देतील.
हे जसा बाबा आशीर्वाद दिला बाळूला, आनंद आनंद झाला भगवाना. बाळू बोलत होता देवा विठ्ठलाला.
मेंढ्या घेऊन मोहर चालला. एवढ्यात देव विठ्ठल गोसाव्याच्या रूपाने बोलत होता या नानतान्या बाळूला, अरे मेंढक्याच्या बाळा, अरे म्हणला तू मेंढ्या घेऊन निघाला असे पात्याला खोपीत तर न्यायला मला एकट्याला जातंय का, ते एका बाजूला धर की.
काय झालं? हे बाबा जर तुझं पात्याला घेऊन आलो मात्र तुझ्या खोपीला, तर पुढचं धनगारा बाबा जातील लांब दूर पल्ल्याला आणि फास पारदी माझ्या मेंढ्या घेऊन जातील बाबा चोरीला.
आणि पासोपार दिलंय वंगाळ्या पंढरपुरातलं, माझी सगळी मेंढ्या हाणून निघतील.
असं तो देवा विठ्ठलाला बोलत होता.
गोसावी रूपी देव बोलत होता नानतान्या बाळूला, अरे काळजी नको तुझ्या जीवाला. आणि म्हणला एवढं पात्याला माझ्या खोपीत नेऊन दे, तुझा तू जा की.
हे बाबा जसं देवा विठ्ठलाला सांगायला बाळूना पात्याला धरला एका बाजूला, गोसावी रूपी विठ्ठलानं धरला एका बाजूला.
आणि सात वर्षाच्या कुपीत पात्याला येऊन झोलं, बाळू निघून चालला. एवढ्या टायमाला गोसावी रूपी देव बोलत होता ह्या नानतान्या बाळूला, अरे अरे मेंढक्याच्या बाळा मला थांब जाऊ नकोस.
हे आणि मात्र बाळा सांगतो आहे की तुला, म्हणून बाबा देव विठ्ठल बोलत होता कुणाला.
हे नानतान्या बाळूला, अरे मेंढक्याच्या बाळा माझी आठवण म्हणून काय तर देतो तुला, ने जा एवढी.
हा अगं दिलंच तर बरं होईल, पण त्याचा काय काय पुढे उपयोग होणार ते बी लागलाच मला सांग.
गोसावी दादा अगा काय आठवण देतोस तिथं दे लवकर मला जाऊन दे, मेंढरावाले सगळे लांब गेले.
हो. हे जसं बाळू बोलत होता बाबा देवा विठ्ठलानं मात्र काय दिलं बाळूला?
काठी एक होती खोपड्याला, काठी हातातली बाळूला ना गोसावी रूपी देवानं दिली. बाळू माझ्या आठवण म्हणे काठी ने तुला. एवढा बोलताना
जे जे प्रत्येक बाळूमामाच्या मंदिरात जी जी काठी बाळूमामाच्या जवळ असती ती ही काठी बाळू देवा विठ्ठलानं बाळूला दिलेली.
बाबा रे, आणि जसं काय देवा विठ्ठलानं दिली बाळू मामाला काठी, त्या त्या वक्ताला नाहताना बाळू बोलत होता गोसावी दादाला, हे गोसावी दादा तुम्ही दिली मला काठी, पण ह्या दिलेल्या काठीचा उपयोग काय होणार माझ्यासाठी?
बोला. हे आणि बाबा कसा उपयोग करायचा हे सांगा मला, म्हणून बाबा बाळू विनवणी लागला करायला.
बाबा रे, नाहताना बाळूला गोसावी रूपी देऊ लागला सांगायला, गोसावी गोसावीच्या रूपात त्या वेळेला, बाळू संध्याकाळी मेंढ्या तुझ्या अकरा त्या तळावर जर बसल्या,
हा काय म्हण तर काय करायचं?
सगळ्या मेंढ्या तळावर बसल्या की ही काठी घ्यायची हाताला, सवच रिंगा सगळ्या मेंढ्यांच्या भोवताना वाढायचं.
आणि बाबा एक सुद्धा मेंढी त्या रिंगणाच्या बाहेर नाही जाणार, आणि तुला बाळा डोळाभर झोप मात्र बाबा मिळेल.
बाबा रे, तुमच्या खाटात चोर येत्यात, लांडगं येत्यात, तुमची मेंढरं बाहेर उठून जात्यात, पीक लोकांचं खात्यात, काळजी असते तुमच्या जीवाला.
हा जरी रिंगण वाढला तर बाबा मुंगी सुद्धा जाणार नाही रिंगणाच्या आतल्या बाजूला.
मेंढी बाहेर जाणार नाही, कुणाचं पीक खाणार नाही, चोर रिंगणाच्या आत येणार नाही, आणि जरी एखादा चोर आत आला तर त्याला बाहेर जाता येणार नाही.
पण बाळा ही कधी करायचं हे सांगतो मात्र तुला.
बाबा रे, केव्हा करायचं त्या वेळेला?
हा असं म्हणून मात्र त्या बाळूला विचारलं.
मगाशी सांगितलं तर तळाव मेंढरं बसले वाढायचे.
असं आहे का? बर चला,
हा बाबा रे, आणि मग तू टाइम झाले तर लवकर बाबा रे, जसा विचार केला म्हणाला आणि प्रकारे काही घडला म्हणतात त्या वेळेला
ते तुमचं तुम्ही काय बी म्हणा. ए बाबा जस काठी घेतली बाळूला हाताला मेंढ्याची मोर लावायला, तर बाबा पुढचं मेंढक निघून गेला लांब दूर पल्याला.
गोसावे दादाचं दर्शन घ्यायला आशीर्वाद घेतला गोसावी रूपी देवाचा. काठी घेतल्या हाताला आणि बाळून मेंढ्याचा मोहर मोहर लावायला निघून मारले मेंढर मोहरली उडकायला.
तर बाबा पुढचं गेलेलं धनगार बाळूची वाट लागलं बघायला, बाबा रागा कुरडाला होत दाटलेला त्यावेळेला.
पाहुण्याचं पोर आणीत नव्हतो तरी आणलं, आणि अजून माग कुठं राहिलं का गोसाव्यानं सगळी मेंढरं हाणून नेली, त्याला बी नेलं का कुणा ठाऊक.
म्हणून बाबा विचार लागला करायला, एवढ्या बाळूच्या मेंढ्याला बाबा मेंढक्याला लागल्या दिसायला.
ते मेंढरवाले बाबा रे नानताने बाळूला वाईट वांगा शिवाय लागले, ते द्यायला मुस्कळत लागले मारायला. कार्ट्या अजून माग कुठं राहिल्यातच.
अगा त्या मागे एक म्हातारा होतं, ते म्हातारा दूध लागलं मागायला, ते दूध
ते गोसावी दादाला दूध देत बसलो म्हणून उशीर झाला. त्या गोसावड्यानं आमच्याकडे दूध मागितलं तर आम्ही शिप दिली नाही, त्याला दूध देत बसलेच अजून. आणि जर त्या पाच पार्टीने सगळं खांड आणून नेलं असतं काय सांगायचं होतं आम्ही पाहुण्याला?
आणि असं मात्र बाबा ती धनगरा लागलं मात्र बाळूला वाईट वांगाळ बोलायला.
कोण शिव्या गाड्या देतोय, कोण मुस्काडात मारतोय, कोण काय म्हणतो, तरी बी बाळू आपला खान मान घालून गप बसला त्या वेळेला.
आणि मात्र धावतो तुम्हाला म्हणून मनात लागला त्या विचार करायला.
बाबा रे लहान तान्या बाळूला लागले सांगाय, बाळ्या आमच्या जर आज भजन थांबायचं असेल तर सकाळी आम्ही सगळी जाणार विठ्ठलाच्या भेटीला.
हा काय झालं? आणि तुला नाही मात्र नेणार म्हणून बाबा तू एकट्याने या मेंढ्या सांभाळायच्या असा त्या बाळूला हे धनगरा लागलं बोलायला.
विठ्ठलाचं दर्शन आम्ही घेऊन येऊस तोपर्यंत एकट्याने मेंढ्या पाहिजे राखायला.
अशोक
अशी बोली असली तर आमच्या थांबायचं नाही, थांबायचं नाही.
अगा तुम्ही सगळेजण जाणार, एकट्याला एवढी सगळी मला मेंढरा आवरणार काय? माझा जीव केवढा, मी केवढा आणि मेंढरा किती, मी कसा सांभाळणार?
नाही अडवत तर तुझा तुम्ही घेऊन वाटेल.
काय गा तुमच्यात येऊन माझी चूक झाली, माफ करा. कसं ना कसं तर आता मला ही दिवस काढा.
बाबा रे गोसावी दादाने दिलेल्या काठीचा उपयोग बी बघायचा होता, मात्र लहान तान्या बाळूला बाबा रे म्हणला तुम्ही सगळी जावा, तुम्ही मागे तुम्ही एकटा मेंढरा राखतो.
गोट्यावर मोठ्या गोट्यावर पडतो. हे जसं बाळून विचार केला मनाला सर्व धनगराला बाबा सांगायला.
आणि रात्रा करमून जायला पाटपाऱ्या रात्राला कोंबड्याच्या भांग्याला सगळं मेंढरवाली उठली आणि लहान तान्या बाळूला उठवून बसवला. ए बाळ्या आम्ही निघालो देवा विठ्ठलाच्या भेटीला, मागे येऊस तर मात्र मेंढ्या जर बाहेर गेल्या एखाद्या पीक खाल्लं तर तुझी सगळी मेंढरा आम्ही देणार त्या राखण्याला.
काय झालं? हे जसं बाबा या बाळूला सांगायला सर्वजण मेंढक बाबा निघून गेलं देवा विठ्ठलाच्या दर्शनाला.
सगळं मेंढकं लांब जाऊन दिलं, हे धनगर सगळं लांब जाऊन दिलं. ऊच एक चाल मोठी होती बांध, त्या बांधावर जाऊन लहान ताना बाळू उभा राहिला.
आणि
ही लांब आडुशाला गेलीत का बघितलं आणि लहान ताना बाळू परत मागा आला.
हे बाबा हे गेल्याला धनगर दिसनाचा उयाला बाळून विचार केला मनाला, बाबा देवाने दिलेली काठी घेतली हाताला.
बघा गोसावी बघायला दानवा दिल्याली बघाय काठी किंवा काठिया बघून हाताला अरे मेंढ्याच्या बघाय भोवतनवा.
बघाया गोठल्याली
रिंगान लागला वडायला रिंगाण लागल वडायला वा.
लागला वडायला
हे रिंगाणाच्या वडून वडून, रिंगाणाच्या वडून वडून, नाना बाळून बाळू गेला एका कडाला कडाला. या गोटा कया मेंढीला मेंढीला खडा लागला मारायला मारायला. आणि मेंढी लागला उठवायला उठवायला, मेंढी लागला उठवायला उठवायला. गोटा कया मेंढी व मेंढी व, गोटा कया मेंढी व मेंढी व. ओ बाबा रे,
बाळून बाबा विचार केला मनाला आणि धनगरा लांब गेलेलं बघायला मात्र येऊन मेंढ्याच्या जवळ उभा राहायला.
गोसावी दादाने दिलेली काठी घेतली हाताला, मेंढ्यांच्या भोवतन रिंगाण लागला वडायला, रिंगाण सगळं वडायला आणि निघून त्याने गेला एका कडेला.
आणि मात्र बाबा एखाद्या जनावराला कसं वडा जनावर असत तसं मात्र बाबा त्या मेंढ्यात सुद्धा एक मेंढी असायला.
वडाळ जेवढ्या मेंढ्या होत्या त्या मेंढ्यांनी खडं मारायचं, मेंढी उठणार, पिकाला जाया बघणार, रेषेच्या जवळ गेली की गारदिशी मागे फिरणार, येऊन मेंढरात मध्ये बसणार.
आणि मात्र त्या वेळेला
सगळ्या गोटाक मेंढ्या होत्या तेवढ्या उठवून लहान तान्या बाळून बघितल्या, पण मेंढी एक सुद्धा मेंढी रेषेच्या नाही बाहेर गेली.
हे बाबा जशी बाळूला काठीची खात्री होयाला बाळूने बाबा विचार केला मनाला.
गोसावी दादाने दिलेल्या काठीची खात्री पटली जशी नान तान्या बाळूला आनंदी आनंद झाला जीवाला. आणि हे रुकडी मानगावचं धनगर परत जसं माग जवळ आल्यानंतर
हे बाळून विचार केला मनाला, बाळू बाबा मेंढर सोडून निघून कुठं जायला.
बाबा रे, जवळ एक वडा होता, वडा त्या वड्यात मोठा ढू होता. पाण्याच्या ढोहात जाऊन नानताना बाळू आंघोळ लागला करायला.
हे जसा बाळू लागला आंघोळ करायला धनगर निघून आला मेंढ्याच्या जवळ त्या वेळेला.
बाबा रे, मानगावचा धनगर आलं, अरे बाळ्या मेंढर सोडून कुठं गेलं कुणा ठावक, आणि एखाद्याचं पीक जर खाला असलं तर कुठलं भरून द्यायचं होतं.
बाबा जर चोरा चिंटाने यातली जर चार मेंढर नेली असती तर काय करायचं, म्हणून बाबा रागाला जीवाला हे धनगर वाईट वागायला लागलं होत बोलायला.
बाबा रे, कुठं पाहुण्याचं पोर गेलं, इकडे तिकडे बघितलं, कुठं दिसेना झालं.
हा.
या कन्या करून ठेवलेल्या होत्या. पहिल्या शेतकरी जेवण नव्हती, जुंधळ देत होती शेतकरी खात तिकडलं
आणि धनगर तुमच्यासारखं भरडायचं आणि त्याच्या कन्या करून खायचं.
भरडायचं, भरडून जुंधळं आणायचं, कन्या करायचं, झुंका करायचा आणि त्यातनं खायचं.
आणि मग तुमची ती माणसं बाकीची म्हणते की मेंढ्याचं दूध काढून मेंढरांचं दूध काढ.
आता कुठं दूध थोडं काढणार, त्या गोसाव्याला द्यायचं दूध होतं ना, आता खायला कुठलं
हे म्हणून बाबा विचार केला मनाला आणि धनगरानं बाबा या कन्या केलेल्या घेतल्या वाटून त्या वेळेला.
कुठं गेलंय जाऊ दे म्हणली तर ह्या कन्या केलेल्या सगळ्या सपवायच्या, राहिल्या तर ओतून टाकायच्या. बाळ्याला एक कन्या कन्याचा घास सुद्धा ठेवायचा नाही.
आणि मात्र बाळूला आज उपाशी ठेवायचं म्हणून धनगर लागलं विचार करायला. बाबा मात्र लागलं होतं नदारा टाकायला.
त्या कन्या सगळ्या खाल्यात केलेला झुंका सगळा खाला, राहिलेला ओतून दिला. आता आपल्या आपल्या मेंढ्या काढायच्या, बाळ्याच्या इथं ठेवायच्या आणि आपल्या तेवढे घेऊन जायचं.
आणि बाळू हितच राहून दे म्हणून त्या सर्व धनगरांनी विचार केला.
आणि आप आपल्या मेंढ्या उघडून घेतल्या आणि निघून बाहेर चाललं. त्या वेळेला मेंढ्या हाणून रेषे बशी नेल्या की गार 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 माग फिरणार आणि मधी वावरात येऊन उभा राहणार.
हे जसा बाबा या धनगराचा चाललेला खेळ बाळू मात्र बाबाच्या वड्यावर लागला होता बघायला.
वड्यातनं वर येणार, दरडा उभा राहणार, याची गंमत बघणार आणि माग जाणार आणि आंघोळ करणार.
काढा बाहेर मेंढरा तुमची तुम्ही न्या, माझी राहून द्या तिथं.
बाबा रे, हे कळालं तर सगळं नानतान्या बाळूला.
हा.
एवढ्या टायमाला बाळू मागे जाणार आणि आंघोळ करीत बसणार.
आणि बाबा हे सकाळचा दिवस गेला दुपारला, बाळू सुद्धा नाही आला मेंढ्याच्या जवळ बाबा त्या वेळेला.
पर सकाळचा दिवस बारा वाजायला ऊन दारून लागला लागायला, मेंढ्या लागल्या त्या तळमळायला.
म्हणून मात्र बाबा दया आली बाळूला.
राहणारा वाडा मेंढ्याच्या या पायात, मेंढ्याच्या रे पायात, मुगी बघाया दगडावर तळमळायला लागल.
शाबास.
नानतान्या बाळूला दया मेंढ्याची आली. नानतान्या बाळून कपड बघाया घालून पळतच या धावत मेंढ्या यांच्या या जवळ.
आला बाळूया निघून, आला बाळूया निघून.
रुकडियाचा
या धनगार,
रुकडियाचा धनगर.
धनगार. बसून बसून पाचचं गाणं झालंय संपत आता.
बाबा रे, जसा विचार केला म्हणाला सकाळचा दिवस बारा वाजायला, ऊन लागलं तर दारून लागायला, मेंढ्या लागल्या ते तळमळायला.
हे म्हणून बाबा दयाली बाळूला, बाळून विचार केला म्हणाला मेंढ्याच्या पायात बाळू बाबा पळत धावत निघून जायला.
बाबा रे, त्या मेंढरवाल्यांच्या पायात मुकी जनावर माझी लागली तळमळायला, म्हणून नाथ आल्या बाळून गडबडीनं कापडं घातली, पळत धावत निघून मेंढ्याच्या जवळ आला तर ते मानगावचं धनगर बाळूला बघू शकणार
हे बाबा शिवा गळा लागलं होतं द्यायला ना काय लागलं होतं म्हणायला,
मारायला लागल्या ती धावायला, शिव्या गाळ्या वाईट वांगा लागल्या त्याला. हे बाळ्या, काय केलंय आमच्या मेंढ्यानी?
काय झालं?
मेंढ्या वावरातनं बाहेर निघाला आता.
हे बाबा जसं बाळूला धनगरा लागलं बोलायला, बाळून विचार केला बाबा म्हणाला
अरे बाबा, मी काय तुमच्या मेंढ्यांनी केलंय? माझ्या इथं ठेवणार होता, तुमच्या तुम्ही घेऊन जाणार होता का? तुमच्या तुम्ही घेऊन जावा, माझ्या असू द्या त्या वावरात.
माझा मी नंतर जेवण खाऊन सावकाश माझा मी मेंढ्या घेऊन येतो, पण तुमच्या तुमच्या तर तेवढ्या बाहेर घेऊन जावा.
अरे काय खाणार आहेस का नाही? कुठं आहे सपल्या
अगं जरा असल्या ठेवल्या तर द्या.
नाहीत नाहीत का नाही? आमच्या मेंढ्या एवढ्या बाहेर काढून द्या आधी.
मग आता मी मी आता उपाशी राहायचं का?
बाबा रे, मेंढ्या बाहेर काढून तुमच्या द्यायच्या.
हा
मी मेंढ्या बाहेर काढून मी दिल्या तर
मला काय देणार?
काय दे मागशील ते आम्ही देतो तुला.
हे बाबा जसं बाळू लागला होता विनवण्या करायला, सर्वजण धनगर बाबा काय बोलत होता बाळूला. हा
बाया, काय मागशील ते देतो आम्ही तुला, पण मेंढ्या एवढ्या वावरातनं बाहेर काढून दे की आम्हाला.
हे जसं बाबा सांगायला तसं बाळू स्वतः काय लागला म्हणायला.
बाबा रे, मला काय सुद्धा तुमचं नको, पण आजपासनं त्या वेळेला बाळू किती वर्षाचा होता गुंगा?
बस सोळा वर्षाचा
सोळा वर्षाचा लहानताना बाळू होता.
म्हणून बाबा बाळू या सर्व जण धनगराला काय लागला बाबा म्हणायला.
तुमचं काय सुद्धा नको मला, पण आजपासून मला बाळू मामा म्हणायचं.
बाळानं म्हणता बाबा बाळू मामा जर मला म्हणणार असला तर या मेंढ्या तुमच्या बाहेर काढून बाबा देतो या
तर बाहेर काढून देणार नाही, तुमच्या तुम्ही घेऊन जावा.
काय लेका बाळ्या बाळ्या म्हणता, आता तुला बाळू मामा म्हणायचं का?
मग मामा म्हणायचं असलं म्हणा नाही, तुमच्या तुम्ही मेंढ्या घेऊन जावा की.
काय लेका शाना झालास, असू दे, काढ आमच्या मेंढरा तेवढी बाहेर.
असं म्हणणार असला तर मी मेंढ्याच बाहेर काढणार नाही. तर
अरे बाबा काढ, कशाला नाटक करायला लागला?
आधी मामा म्हणणार का? मामा म्हणा मला.
ए बाबा चुकलं तुझं, आता ऐकतो बाळूचा बाळू मामा म्हणतो तुला, पण आमची एवढी मेंढरा बाहेर काढ.
हा मग सगळे बाळू मामा म्हणणार असला तर मेंढ्या काढून देतो.
जर बाबा हे बाळून विनव हे विनती घालायला सर्व धनगरांना बाबा बाळूला बाळू मामा म्हणलं त्या वेळेला.
गा पंढरपूर गावाला, पंढरपूर गावात नाही पण पंढरपूरच्या पुढच्या हातीत बाळूचा बाळू मामा तेव्हा विठ्ठलाने केला.
हा हे म्हणून बाबा आजकाल सर्व जग दुनियामध्ये बाळूचा बाळू मामा म्हणून बाबा जग दुनिया हात जोडती बाबा बाळू मामाला. हो
गा सगळी जग दुनिया आता पण लागली हात जोडायला, पण पहिल्या जोड मानगावच्या धनगर मामा म्हणले त्याला, माहित आहे.
तिने म्हणल्यानंतर मग आपण सगळेजण
मग सगळ्यांनी माहिती होईत गेलं की पुन्हा
तरच मला म्हणलास काय तिथं जाणं बाळू मामा नमस्कार म्हणून असं.
होय होय बाबा रे म्हटल्यानंतर मात्र बाळू मामा सगळी म्हणल्या बरोबर मात्र त्या बाळू मामानं काय केलं, आता बाळू म्हणाय नाही आपण
हा म्हणूनच मी परवा गेलो. हा अन सुंबरान मांडला
अरे
सुरत्याला मांडला
बाळू मामा म्हणाल्या बाळू माझ्या मना मान्यावा त्या गोसाव्याच्या दारानं अरे दिलेल्या काठी ए हाताला घेऊन हात बघारी कानावा रिंग बघा रिंगानावा रिंगा लागला वरडायला रिंगाना वरड्यावा भुकवलेलं मेंढ्या
खुर्ची खुर्ची वाकल्या मोड बिडल बसला तर खुर्ची वाकल्या मोडा बिडायचे पडून दे.
काय झालं?
आणि मात्र सगळे मामा म्हटल्यानंतर मामानं काय केलं, गोसावी रूपी देवाने दिलेली काठी घेऊन आता आला.
आणि मात्र बाबा निघून गेला वरच्या बाजूला.
आणि मेंढ्याच्या भोवताना सव्वाच रिंगण वडलेलं होतं, ते उलट वडलं त्या काठीनं.
हे जसं मात्र बाबा बघायला
उलट रिंगाण काठीनं वडलं तसं रिंगाण निघालं आणि मेंढ्या भुजवलेल्या सगळ्या रानू मागायच्या पळायला.
आता बाळ्याचा बाळू मामा म्हणलाच म्हण तुला चहा आणलाय तो चहा घे.
<laughs>